नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल DSP Edutech. कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत छोटं जळगाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या जळगाव जामोद या मतदारसंघाविषयी. या मतदारसंघामध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर हे दोन तालुके तसेच शेगाव तालुक्यातील शेगाव शहर, मानसगाव आणि शेगाव ही महसूल मंडळे यांचा समावेश आहे. जळगाव जामोद हे शहर बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं. लोकसभा बुलढाणा असून या ठिकाणचे खासदार प्रतापराव जाधव हे shivsena शिंदे गटाचे प्रतिनिधित्व करतात. या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत डॉक्टर sanjay kute. मित्रांनो, 2008ला या मतदारसंघाची पुनर्रचना होऊन जलंब या मतदारसंघाचा जळगाव जामोद असं नामकरण झालं. 1980 ते 1999 या दरम्यान येथे काँग्रेसचा आमदार होता. अपवाद 1990 साली शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून आला होता. तर 2004 पासून ते 2019 पर्यंत येथे सलगपणे भाजपचा आमदार निवडून येत आहे. 1980 आणि 1985 या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या श्रद्धा टापरे, 1990, 1995ला कृष्णराव इंगळे हे एकदा shivsena आणि दोन वेळेस congress निवडून आले. 2004 ते 2019 दरम्यान सलग 4 वेळा या ठिकाणचं प्रतिनिधित्व केलं डॉक्टर sanjay kute यांनी. 2024च्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना या मतदारसंघाने निर्णायक आघाडी दिली होती. मागील निवडणुकींचा विचार करता 2009 साली भाजपच्या डॉक्टर sanjay kute यांनी भारिप बहुजन महासंघाच्या प्रसेनजित तायडे यांचा 4047 मतांनी पराभव केला होता. तर काँग्रेसचे ramvijay burangale हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2014 साली sanjay kute यांनी प्रसेनजित तायडे यांचा पुन्हा 4695 मतांनी पराभव केला होता. तर ramvijay burangale काँग्रेसचे हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2019ला sanjay kute यांनी काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांचा 35,231 मतांनी पराभव केला होता. तर vanchit bahujan aghadi चे संगीतराव भोंगळ हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. 2004 पासून या ठिकाणी डॉक्टर sanjay kute सलगपणे आमदार आहेत. इच्छुकांच्या यादीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून कधी कधी या पक्षासाठी संकटमोचकाची भूमिका बजावणारे sanjay kute हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. तर काँग्रेसकडून ramvijay burangale, sharad pawar गटाकडून प्रसेनजित पाटील, प्रमोद सपकाळ, दत्ता पाटील हे उमेदवार इच्छुक आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर या ठिकाणी आपला उमेदवार देणार आहे. तर vanchit bahujan aghadi कोणत्या व्यक्तीला या ठिकाणी उमेदवारी देते हे पाहणे तितकंच रंजक आहे.
थोडक्यात jalgaon जामोद या मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं पारडं हे थोडंसं वरचढ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये या ठिकाणी sanjay kute रिपीट होता की नवीन उमेदवाराला संधी मिळते हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.